एक धक्कादायक बातमी आहे ती म्हणजे निलेश राणे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. बाळासाहेबांमुळेच आनंद दिघे यांचा मृत्यू झाला होता असा घणाघाती आरोप निलेश राणेंनी केलाय. आनंद दिघेंना बाळासाहेबांनी ठार मारलं असं विधान निलेश राणेंनी केलंय, त्यामुळे एकच खळबळ उडाली. इतकंच नव्हे तर सोनू निगम याच्या हत्येचा कट रचण्यात आला होता असंही निलेश राणेंनी म्हटलंय. निलेश राणेंनी केलेल्या आरोपांमुळे आता वातावरण ढवळून निघण्याची शक्यता आहे.
आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही. शिवसैनिकांना ठार मारण्यासाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा, ती केस दाबली गेली. फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काय शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून.
शिवसेना नेत्याने निलेश राणेंच्या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ती पाहूया.
बाळासाहेब हे देव माणूस होते होते आणि देव माणूस कोणाला कोणाकडून घेत नसते, देत असते. तो माणूस त्या माणसावर आता ते ह्या याच्यात नाही आहेत ह्या यादीत, आणि अशा माणसावर जे आरोप करतायत हे मुळातच पाळीव कुत्रा जो असतो ना, तो पाळीव कुत्रा तरी मालकावरती भुकत नसतो, पण ह्या पाळीव कुत्र्यापेक्षा वाईट परिस्थिती ह्या निलेश राणेची वगैरे त्यांची आणि त्या सगळ्यांनी झालेली आहे. हे मुळातच त्यांनी थांबवायला पाहिजे. राजकीय हा राजकारण पद्धतीचा असायला पाहिजे. व्यक्तिगत दुश्मनी, व्यक्तिगत आरोप हे न शोभणारे आहे असं मला वाटतंय.
केडगावमध्ये शिवसैनिकांची